आणि आता मोठी बातमी मुंबईमधून. उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर केल्यानंतर निकमांनी अधिकृतपणे भाजपात प्रवेश केलाय. विलेपार्लेच्या भाजप कार्यालयात निकमांनी प्राथमिक सदस्यत्वाचा फॉर्म भरून भाजप प्रवेश केलाय. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत निकम भाजपवासी झाल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
च्या वतीने
उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तेव्हा वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम असा सामना उत्तर मध्य मुंबईमध्ये रंगणार आहे. भाजपने विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट कापलंय, तर महाजन यांच्याऐवजी निकम यांना संधी देण्यात आली आहे. महाजन यांना नवी जबाबदारी देण्याचा पक्षाचा विचार असेल असा दावा उज्ज्वल निकम यांनी यावेळी केलाय. तर दरम्यान उमेदवारी मिळाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी मुंबादेवीचं देखील दर्शन घेतल्याचं आज आपण पाहिलं. त्यानंतर त्यांनी चैत्यभूमीवर जाऊन महामानवाला देखील वंदन केलंय.
मी आशिषजींना विनंती करतो की पूर्ण महायुतीच्या वतीने.
नेतृत्वांच्या मनात त्यांच्यावरती दुसरी काहीतरी चांगली जबाबदारी देण्याची इच्छा देखील असू शकते. प्रत्येक गोष्टीतून वाईट आणि वेगळा अर्थ काढू नये, हीच सदिच्छा.